नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. ही आपली प्रॉपर्टी वाडेबोल्हाई या ठिकाणी आहे. वाडेबोल्हाई या ठिकाणी मेन रोड टच आपण या ठिकाणी आज NA plots पाहणार आहोत. हा आपण समोरील 9 मीटरचा रस्ता पाहत आहोत. हा आपला एकूण 6 एकरमध्ये असलेला NA प्लॉट्सचा प्रोजेक्ट आहे. यामध्ये आपणाला 1500 स्क्वेअर फीटपासून प्लॉट्स मिळणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी मिनिमम प्लॉट साईज ही 1500 स्क्वेअर फीट आहे. प्लॉटमध्ये संपूर्ण काम झालेलं आहे. स्ट्रीट लाईट हे तुम्ही पाहू शकता. पूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंडिंग सुद्धा केलेलं आहे. प्रत्येक प्लॉटला नळ कनेक्शन सुद्धा स्वतंत्र दिलेलं आहे. ड्रेनेजचे काम सुद्धा परिपूर्ण झालेलं आहे. आणि तसेच प्लॉटच्या रस्त्याच्या मध्यभागी वृक्षारोपण सुद्धा केलेलं आहे. वाडेबोल्हाई या ठिकाणी हा आपला रोड टच असलेला NA प्लॉटचा प्रोजेक्ट आहे. अंतर्गत रोड सुद्धा आपले या ठिकाणी 9 मीटरचे आहेत. या ठिकाणी आपणाला प्लॉट्स घेण्यासाठी कोणत्याही नॅशनल बँकेचं लोन सुद्धा मिळणार आहे. आणि तसेच हा प्लॉट खरेदी करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे ब्रोकरेज आकारले जाणार नाही. मिनिमम साईज या ठिकाणी आपणाला 1500 स्क्वेअर फीट मिळणार आहे. वाडेबोल्हाई या ठिकाणी एकदम मेन रोड टच असलेला हा आपला NA प्लॉटचा प्रोजेक्ट आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटीची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपला व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुप जॉईन करू शकता. यामध्ये आपला डेटा हा पूर्णपणे सेक्युअर असेल, ज्यामध्ये आपणाला नवनवीन प्रॉपर्टीचे डिटेल्स या ठिकाणी बघायला मिळणार आहेत.
या ठिकाणी एका प्लॉटची किंमत 22 लाख रुपये आहे. म्हणजे 1000 स्क्वेअर फीटसाठी 22 लाख रुपये किंमत आहे. ही किंमत नेगोशिएबल किंमत आहे. आणि तसेच या ठिकाणी आपणाला कोणत्याही नॅशनल बँकेचे लोन सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. प्लॉट अंतर्गत 9 मीटरचे रस्ते सुद्धा हे तुम्ही पाहू शकता. या प्लॉटच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सुद्धा करा, जेणेकरून प्रॉपर्टीचे नवीन नवीन नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला मिळतील. हा पूर्ण आपला NA प्लॉट्सचा एकूण 6 एकरमध्ये असलेला प्रोजेक्ट आहे. पूर्ण प्रोजेक्टला सर्व सुविधा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. Wall compounding, street light, drainage, स्वतंत्र नळ कनेक्शन अशा विविध प्रकारच्या सुविधा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि तसेच ॲम्युनिटीज सुद्धा या ठिकाणी आपणाला उपलब्ध आहेत. या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.